पाठीत खंजीर गुपसून ज्यानं तिकीट दिलं ज्याने ए बी फॉर्म दिला, दिला त्याच्या पाठीत खंजीर गुपसून पळून जाणारे अवलात जर स्वतःची शिवसेना म्हणत असेल तर महाराष्ट्रातील लहान बच्चा बच्चासुद्धा त्यांच्यावर थुकेल तुमच्या जिंदगीवर थुकेल की तुम्ही स्वतः उद्धवसाहेबाचा ए बी फॉर्म घेऊन मातोश्री जाऊन आमदार झालात आणि शिवसेना माझ्या बापाची म्हणत आहे राहुल नार्वेकर या विधानसभेच्या अध्यक्षानं आज महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा खून केलेला आहे ज्या विधी मंडळाला ज्या विधानसभेला आपण महाराष्ट्रातील जनता न्यायाकडे बघते न्याया ते कुठेतरी सामान्य माणसाला न्याय दिला जाईल या आशेने महाराष्ट्रातील जनता आपण त्या विधानसभेकडे पाहतो पण त्या विधानसभेचा अध्यक्षच खुनी जर असेल लोकशाहीची हत्या करणारा असेल भारतीय जनता पार्टीचा दलाल असेल तर त्याच्याकडून ही अपेक्षा करणं चुकीचे आहे आज राहुल नार्वेकरने त्याला त्या गद्दारांचा निकाल द्यायचा होता चाळीस जणाला अपात्र करायचं होतं एकनाथ शिंदेबरोबर गेलेल्या चाळीस जणाला अपात्र करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं हा राहुल नार्वेकरला ना दिला होता त्याची आज तारीख होती आठ महिने झाला हा ना राहुल नार्वेकर महाराष्ट्रातील जनतेला वेडात काढतो तीन महिन्यात निकाल द्यायचा असतानासुद्धा हा राहुल नार्वेकर आठ आठ महिने लावतो एक एक वर्ष लावतो सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं की सुनील प्रभू हे शिवसेनेचे मुख्य प्रतोद आहेत आणि चाळीस जणांना अपात्र करण्याचा निर्णय हा राहुल नार्वेकरचा आहे त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा नाहीतर आम्हाला निर्णय घ्यावा लागेल असे सुप्रीम कोर्टाचे आदेश असताना आज त्या राहुल नार्वेकरने लोकशाहीची हत्या केलेली आहे मग अशा हत्याराला विधानसभेचा अध्यक्ष म्हणायचं का हे असे खुनी लोक जर लोकशाहीची हत्या करणारे लोक जर या विधानसभेच्या प्रमुख खुर्चीवर बसत असतील तर अशा नालायक माणसाला विधानसभेत पाऊल ठेवता कामा नये महाराष्ट्रातील जनता हे सहन करणार नाही हे अशा फलतूक माणसाला जर लोकशाहीच्या खुर्चीवर बसवलं तर येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रात या महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही ना कायदा काय यांच्या बापाचा आहे का बापा सुप्रीम कोर्टापेक्षा हा राहुल नार्वेकर मोठा लावून गेला सुप्रीम कोर्टाचा बाप समजा समजायला लागला अरे विषय काय होता चाळीस जणाला अपात्र करण्याचा हा राहुल नार्वेकर म्हणतो की शिवसेना एकनाथ शिंदेजी अरे तुला कुठला निकाल द्यायला सांगितला सुप्रीम कोर्टाने लहान बच्चा मुलाला -बच्चा मुलालासुद्धा समजते महाराष्ट्रातल्या तुला कुठला निकाल द्यायला लावला तू काय म्हणतो शिवसेना एकनाथ शिंदेची अरे ते सुप्रीम कोर्ट ठरवेल ना शिवसेना कोणाची अजून त्याच्यावर याचिका दाखल केलेली आहे तो निर्णय सुप्रीम कोर्ट देणार आहे तुला जे सांगितलं ते आज तू केला नाहीस तुला त्या चाळीस जणाला अपात्र करण्याचा तुझा आज तुझी गरज होती परंतु तू दोन ते तीन दिवसापूर्वी एकनाथ शिंदेला जाऊन भेटलास त्यामध्ये काय मिली बघत झाली आहे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे विधानसभेचा अध्यक्ष असणारा हा माणूस राहुल नार्वेकर याच्यावर महाराष्ट्रातील जनता आज निषेध व्यक्त करते की विधानसभेच्या खुर्चीवर बसलेला माणूस हा दलाल निघाला नालायक निघाला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे आणि या संविधानाची हत्या जर कोण पांडू आज परवा बसलेला जर कोण खुर्चीवर बसलेला विधानसभेचा अध्यक्ष करत असेल तर आम्ही असल्या अंडूपांडूला खात नाही या देशाचा एक नागरिक म्हणून म्हणतो की आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि जर संविधानावर जर कोण स्वतःची दादागिरी करत असेल संविधान स्वतःच्या बापाचं म्हणत असेल तर असल्या नालायक माणसाला त्याची जागा दाखवल्याशिवाय महाराष्ट्रातील जनता आणि देशातील जनता स्वस्थ बसणार नाही काय राहुल नार्वेकर तुमच्या अवकात आता महाराष्ट्राला समजली भारतीय जनता पार्टीचे तळवे चाटणारे लोक तुम्ही अहो तुम्हाला चाळीस जणांना अपात्र करायला निर्णय द्यायचा होता आज शिवसेना एकनाथ शिंदेजी का ठाकरेजी सांगायची गरज हो नव्हती गर सांगा हा कोर्ट निर्णय देईल सुप्रीम कोर्ट तुम्ही आज चाळीस जणाला अपात्र करण्याची गरज होती पण तुम्ही केला नाही त्याच्यावरून तुम्ही कोणाचे तळवे चाटता कोणाची दलाली करता बरं दलाली करा मान्य तुम्हाला तुमची दलाली लक लाभो परंतु लोकशाहीची हत्या करण्याचा अधिकार राहुल नार्वेकर तुम्हाला दिला कोणी लोकशाहीच्या हत्या करण्याचा अधिकार दिला कोणी तुम्ही लोकशाहीचे मालक झालेले आहात का या देशामध्ये आणि या जगामध्ये फक्त आणि फक्त लोकशाही टिकणार आहे हुकुमशाहीला मान्यता मिळत नाही आणि जर हे मोदी सरकार हे फडणवीस शिंदे सरकार जर हुकुमशाही करत असेल तर येणाऱ्या दोन हजार चोवीसला जनता यांना जमिनीत काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही यांना यांच्या हुकात आता जनता दाखवणार आहे माझ्या महाराष्ट्रात आया बहिणींना सांगतो माता बहिणींना सांगतो बंधूंना सांगतो तरुणांना सांगतो सुशक्तित वर्गाला कामगार वर्गाला आणि शेतकरी माझ्या मजुरांना सांगतो शेतात काम करणाऱ्या माझ्या गोरगरीब जनतेला सांगतो जर या लोकांची मस्ती जिरवायची असेल महाराष्ट्रातून यांना हद्दपार करायचे असेल खरी लोकशाही आणायची असेल तर भारतीय जनता पार्टी शिंदे आणि अजित पवार गटाला तुम्हाला घरी बसवल्याशिवाय पर्याय नाही मात्र येणाऱ्या काळामध्ये कोणालाही न्याय मिळणार नाही या महाराष्ट्रामध्ये अगर देशामध्ये हम करेसो कायदा हम करेसो सगळ्या गोष्टी चालणार आहेत कोणापैसे न्यायाची भीक मागायची सामान्य जनतेने अरे तुम्हाला जनतेने बसवले आमदार खासदार केलेले आहे विधान परिषद अध्य, अध्यक्ष केलेला आहे तुम्ही जनतेला न्याय दिला पाहिजे पण तुम्ही या लोकशाहीचा जर खून करत असाल राहुल नार्वे सारखी जर दलाल लोक जर त्या खुर्चीवर बसले असतील तर महाराष्ट्राचं भवितव्य काय खरं नाही आज खऱ्या अर्थाने लोकशाहीला तिलांजली दिली गेली आहे श्रद्धांजली अर्पण केलेली आहे हुकुमशाहीचा उदय झालेला आहे महाराष्ट्रातील जनता म्हणते की चाळीस गद्दार आहेत शिवसेनेच्या पाठीत खंजूर गुपसू गुपसून गुवाहाटीला पळून गेले सुरतला पळून गेले त्या लोकांना अपात्र करायला पाहिजे होतं परंतु हा राहुल नार्वेकर शिवसेना एकनाथ शिंदेजी म्हणतो अरे शिवसेना तुमच्या बापाची नाही शिवसेना आमची आहे आमच्यासारख्या कडवट शिवसैनिकांच्या आहे पन्नास पन्नास केसेस घेतलेल्या आहेत आमच्या वडिलांनी आम्ही माझ्यासारख्या लाखो शिवसैनिकांनी ती शिवसेना आमच्या आहे आणि आम्ही बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहोत उद्धव साहेबांशी प्रामाणिक राहून आदित्यसाहेबांशी प्रामाणिक राहून आम्ही ठाकरे करण्याची एकनिष्ठ आहोत आजचा निकाल आम्हाला माहीत होता हा निकाल राहुल नार्वेकर दलाली केला आहे आणि तो एकनाथ शिंदेच्या बाजूने निकाल देणार आम्हाला पहिलाच माहीत होतं मॅच फिक्स हो फिक्सिंग होती संजय राऊत साहेबांनी सगळे सांगितलं ही मॅच फिक्सिंग आहे अहो निकालच का घेऊन बसला आहे आम्ही आमचं अख्खं जीवन मातोश्रीचे अर्पण केलेलं आहे तुम्ही काय घेऊन बसलात निकाल पण दोन हजार चोवीसला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची खरी अवकात काय आहे आणि या महाराष्ट्रातील जनता काय करू शकते सामान्य माणूस काय करू शकतो हे येणाऱ्या दोन हजार चोवीसला तुमच्या अवकात दाखवणार राहुल नार्वेकर आज तुम्ही जी लोकशाहीची हत्या केलात येणाऱ्या काळामध्ये या भारतीय जनता पार्टीला या मिंदे सरकारला याची किंमत मोजावी लागेल अरे किती करणार आण ईडी सी बी आय इन्कम टॅक्स या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या बापाच्या समजलात आज विधानसभेचा अध्यक्ष जो कायद्याने बसवलेला एक संविधानिक व्यक्ती त्यानं त्या व्यक्तीचं काम त्यानं संविधानिक पद्धतीने केलं पाहिजे पण हा व्यक्ती जर एका विशिष्ट पक्षाची दलाली करत असेल दलाल असेल तळवे चाटत असेल तर अशा दलालाला काय म्हणायचं म्हणून राहुल नार्वेकरनं आज जो प्रकार केलेला आहे लोकशाहीची हत्या केलेली आहे पण शिवसैनिक डगमगणारा आणि हार मानणारा शिवसैनिक नाही तुम्ही कधीही आमच्यावर अन्याय करा तुम्ही कितीही तुमच्यासारखे निकाल लावून घ्या पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही जनतेच्या न्यायालयात जाणार आहोत ही महाराष्ट्रातील जनता जा ही, ही माझ्या आया बहिणी माझे तरुण बांधव हे शेतकरीवर हे सर्व शिवसेनेच्या बा बाजूने उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या बाजूने आहेत अरे कोणाची शिवसेना शिवसेना आमची आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे पाठीत खंजीर गुपसून ज्याने तिकीट दिलं ज्याने एबी फॉर्म दिला, दिला त्याच्या पाठीत खंजीर गुपसून पळून जाणारे अवलात जर स्वतःची शिवसेना म्हणत असेल तर महाराष्ट्रातील लहान बच्चा बच्चा सुद्धा त्यांच्यावर थुकेल तुमच्या जिंदगीवर थुकेल की तुम्ही स्वतः उद्धव साहेबाचा ए बी फॉर्म घेऊन मातोश्रीत जाऊन आमदार झालात आणि शिवसेना माझ्या बापाची म्हणत आहे अरे तुम्हाला आमदार गेला मान्य साहेबांनी ए बी फॉर्म दिला मातोश्रीत जाऊन विसरलात का बापाची चप्पल गाठली म्हणून बाप होत नसतं लक्षात ठेवा पोरगा पोरगाच असतो आणि बाप बापच असतो आणि राहुल नार्वेकर म्हणतो की घटना आम्हाला मान्य आहे दोन हजार अठराची अरे घटना मान्य नाही मग दोन हजार एकोणीसला ए बी फॉर्म कशाला घेतलास या चाळीस गद्दारांनी ए बी फॉर्म घेऊन आमदार झाले जर तुम्हाला घटना माहीत नव्हती मग दोन हजार एकोणीसला उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला ए बी फॉर्म दिला त्यांच्या सईनं तुम्ही आमदार झालात विसरलात का रे का नो किती करणार तुम्ही अत्याचार अन्याय आज सत्ता आहे तुमची ठीक आहे अजून सहा महिने तुमची सत्ता असेल पण येणाऱ्या काळामध्ये फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे सत्ता असेल या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रावर अन्याय होऊ देणार नाही बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे मी या महाराष्ट्रातील जनतेला अन्याय होऊ देणार नाही जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी